New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील महत्त्वाचे शहीद भगतसिंग उद्यान या ठिकाणी उद्भवलेल्या समस्यांची पाहणी आमदार राहुल आवाडे यांनी सोमवारी सकाळी 8 वाजता केली. यावेळी महिलांनी व ज्येष्ठ नागरिकांनी उद्यानातील विविध अडचणी आमदारांसमोर मांडल्या. दररोज शेकडो नागरिक सकाळी व संध्याकाळी फिरण्यासाठी, ओपन जिममध्ये व्यायामासाठी तसेच लहान मुलांना खेळण्यासाठी या उद्यानात गर्दी करतात. मात्र गेल्या वर्षभरापासून पाईपलाईन बदलण्याच्या कामामुळे उद्यानातील पाणीपुरवठा खंडित आहे. त्यामुळे पिण्याचे पाणी उपलब्ध नाही. तसेच वृक्षांना पाणी घालणं कठीण झालं आहे. टॉयलेटची दारे व भांडी तुटल्याने स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. ओपन जिममधील उपकरणांची मोडतोड झाल्याने व्यायामाची साधने वापरात नाहीत. तसेच लहान मुलांसाठी खेळणी, स्विमिंग टँक सुरू करण्याचीही मागणी नागरिकांनी केली. उद्यान शेजारी असलेले ऑक्सिजन पार्क कमी वापरलं जात असल्याने ते मुख्य उद्यानाला जोडण्यात यावं, अशी मागणीही यावेळी करण्यात आली. आमदार राहुल आवाडे यांनी नागरिकांच्या तक्रारी गांभीर्याने ऐकून तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिले. 4 दिवसात ऑक्सिजन पार्क मुख्य उद्यानाशी जोडून नवीन ट्रॅकसाठी पेव्हिंग ब्लॉक बसवावेत, स्विमिंग टँक दुरुस्तीचे काम जलदगतीनं पूर्ण करावं, टॉयलेटची साधने तातडीने बदलावीत, तसेच जिम व लहान मुलांसाठी खेळणी नव्याने बसवण्याची व्यवस्था करावी, असे आदेश त्यांनी दिले. यासाठी जिल्हा नियोजन मंडळाकडे प्रस्ताव पाठवून निधी मंजूर करून घेण्याचं आश्वासनही आमदारांनी दिलं. यावेळी पाणीपुरवठा अधिकारी बाजी कांबळे, माजी नगरसेवक सुनील पाटील, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, ज्येष्ठ वकील विश्वास चुडमुंगे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. एकूणच आमदार आवाडे यांच्या पाहणीमुळे शहीद भगतसिंग उद्यानातील प्रलंबित प्रश्न मार्गी लागणार असल्याची आशा नागरिकांनी व्यक्त केली.